माजी आमदार संजय बाबा घाटगे यांच्या संघर्षमय प्रवासात समर्थपणे साथ देणाऱ्या सिद्धनेर्ली जिल्हा परिषदेच्या उमेदवार सुयशा अंबरिशसिंह घाटगे आणि समाजवादी नेते स्वर्गीय गणपतराव पाटील यांची सेवा करणाऱ्या पंचायत समितीच्या उमेदवार सुवर्णा पाटील या आदर्श सुनबाई आहेत. अशा कर्तृत्ववान आणि संवेदनशील उमेदवार राज्यात विक्रमी मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. सिद्धनेर्लीमध्ये झालेल्या प्रचार सभेत ते बोलत होते. भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सुयशा अंबरिशसिंह घाटगे आणि पंचायत समिती मतदारसंघाच्या उमेदवार सुवर्णा शशिकांत पाटील तसंच साके पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार दत्तात्रय दंडवते यांच्या प्रचारासाठी सिद्धनेर्ली इथं जाहीर सभा झाली. नामदार हसन मुश्रीफ, माजी आमदार संजयबाबा घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, गोकुळचे संचालक अमरीश सिंह घाटगे, सुदेशा घाटगे यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी आमदार संजयबाबा घाटगे यांच्या संघर्षमय वाटचालीत सुयशा घाटगे यांनी साथ दिली, तर वडिलांप्रमाणे सासऱ्यांची काळजी घेणाऱ्या सुवर्णा पाटील याही आदर्श सुनबाई आहेत. या दोघींच्या संस्कारांची आणि कर्तव्यनिष्ठेची दखल समाजानं घ्यावी असं नामदार हसन मुश्रीफ यांनी नमूद केलं. सुयशा घाटगे आणि सुवर्णा पाटील यांना जनतेचा भरघोस पाठिंबा मिळेल याची खात्री आहे असा विश्वास समरजितसिंह घाटगे यांनी व्यक्त केला. तर गोकुळचे संचालक अमरीश सिंह घाटगे यांनी तालुक्याच्या विकासाच्या दिशेनं ठोस पावलं उचलण्याचा विश्वास व्यक्त केला. शाहू साखरचे संचालक प्राध्यापक सुनील मगदूम, विजय काळे, सरपंच दत्तात्रय पाटील आणि विलास पोवार यांची भाषणं झाली. यावेळी अन्नपूर्णाचे संचालक एम बी पाटील, शाहूचे संचालक डी एस पाटील, राजे बँकेचे संचालक राघू हजारे, कृष्णात मेटील, वाय व्ही पाटील, राहुल मगदूम, सरपंच अनुराधा पाटील, अमर कांबळे, दिलीप कडवे, रामा वैराट, नेताजी मोरे उपस्थित होते.